हिंदू धर्मात अमावस्येला विशेष महत्त्व आहे. वर्षभरात एकूण 12 अमावस्या असतात. ही तारीख तेव्हा येते जेव्हा चंद्र पूर्णपणे नाहीसा होतो आणि आकाश गडद होते. हिंदू कॅलेंडरमध्ये प्रत्येक महिना दोन पक्षांमध्ये विभागलेला आहे. यामध्ये एकाला कृष्ण पक्ष आणि दुसऱ्याला शुक्ल पक्ष म्हणतात. कृष्ण पक्षात चंद्र त्याच्या पूर्ण आकारापासून कमी होत जातो. अशा प्रकारे जेव्हा चंद्र पूर्णपणे दिसत नाही तेव्हा तो कृष्ण पक्षाचा शेवटचा दिवस मानला जातो. कृष्ण पक्षाच्या शेवटच्या दिवसाला अमावस्या म्हणतात. वर्षातील सर्व अमावस्येच्या तारखा एका विशिष्ट सणाशी संबंधित आहेत. हिंदू धर्मात अशी श्रद्धा आहे की अमावस्या हा दिवस पितरांची पूजा, ध्यान आणि उपासनेसाठी विशेष मानला जातो. या दिवशी आपल्या पूर्वजांचे स्मरण करून गरीब, निराधार आणि गरजू लोकांना दान करावे. यासोबतच सर्व प्रकारच्या अनैतिक कामांपासून दूर राहावे. अमावस्येला केल्या जाणाऱ्या धार्मिक कार्यांचे शुभ प्रभाव आपल्याला आयुष्यामध्ये बघायला मिळतात. सर्वात मोठी अमावस्या मानली जाते ती म्हणजे पितृपक्षातील सर्व पितृ अमावस्या. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात. त्यामुळे या दिवशी श्राद्ध करणे, पितरांना तर्पण करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. अमावस्येला दान करणे खूप शुभ मानले जाते. अन्न, वस्त्र, धन इत्यादी दान केल्याने पितर प्रसन्न होतात. यंदा 2025 मध्ये शनी अमावस्या आणि सोमवती अमावस्येलाही विशेष महत्त्व आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार यंदा 2025 मध्ये शनी अमावस्या याच्या 2 तारखा असतील, तर सोमवती अमावस्या ही वर्षात फक्त एकदा आलेली आहे. चला तर मग तारखा जाणून घेऊया. माघ अमावस्या 29 जानेवारी 2025 बुधवार रोजी. फाल्गुन अमावस्या 27 फेब्रुवारी 2025 गुरुवार रोजी. चैत्र अमावस्या 29 मार्च 2025 शनिवार रोजी. वैशाख अमावस्या 27 एप्रिल 2025 रविवार रोजी. ज्येष्ठ कृष्ण अमावस्या 26 मे 2025 सोमवार रोजी. ज्येष्ठ अमावस्या 27 मे 2025 मंगळवार रोजी. म्हणजे ह्या 2 दिवसाच्या अमावस्या आलेल्या आहेत, जे ना आदल्या दिवशी दिवसभरात सुरू होते आणि मग दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत असते, अशा ज्या 2 अमावस्या असतात ना, तशी ज्येष्ठातली अमावस्या आलेली आहे. आषाढ अमावस्या 25 जून 2025 बुधवार रोजी. श्रावण अमावस्या 24 जुलै 2025 गुरुवार रोजी. भाद्रपद कृष्ण अमावस्या 22 ऑगस्ट 2025 शुक्रवार रोजी.
भाद्रपद अमावस्या 23 ऑगस्ट 2025 शनिवार रोजी, म्हणजे भाद्रपद महिन्यातील अमावस्या सुद्धा 2 दिवस असणार आहे. अश्विन अमावस्या 21 सप्टेंबर 2025 रविवार रोजी. कार्तिक अमावस्या 21 ऑक्टोबर 2025 मंगळवार रोजी. मार्गशीर्ष कृष्ण अमावस्या 19 नोव्हेंबर 2025 बुधवार रोजी. मार्गशीर्ष अमावस्या 20 नोव्हेंबर 2025 गुरुवार रोजी. मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या सुद्धा 2 दिवस आलेली आहे. पौष अमावस्या 19 डिसेंबर 2025 शुक्रवार रोजी. ज्येष्ठ महिन्यात भाद्रपद आणि मार्गशीर्ष महिन्यात अमावस्या या 2 तिथी दिसतात. हिंदू कॅलेंडरनुसार अमावस्या तिथी केव्हा साजरी केली जाईल हे या चंद्र दिवसाच्या आधारावर किंवा उदय तिथीच्या आधारावर ठरवले जाईल. येणारे वर्ष तुमच्यासाठी शुभ आणि तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद कायम राहावा यासाठी अमावस्येला त्यांच्या नावाने दान अवश्य करत राहा. यामुळे मोठे पुण्य लाभते अशी धारणा आहे. नमस्कार.